आहे. kolhapur स्थित बड्या उद्योगपतीवर आयकर विभागाकडून छापेमारी करण्यात आली आहे. काल सकाळपासून घरातील कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. kolhapur आत आयकर विभागानं बन्सल नामक उद्योगपतीवर छापा टाकलाय. या उद्योगपतीच्या गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीतील सळी उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर तसंच त्याच्या kolhapurमधल्या निवासस्थानावर हे छापे टाकण्यात आले. संबंधित उद्योगपतीच्या मालमत्तेचं मोजदाद करण्यात येते, तर कारवाई दरम्यान आयकर विभागाची प्रचंड गोपनीयता पाळण्यात आली. आपले प्रतिनिधी स्वप्नील अधिकचे तपशील देतील. स्वप्नील,
नक्कीच विक्रांत, kolhapurमधील एका बड्या उद्योगपतीवर आयकर विभागाने हा छापा टाकला आहे. काल सकाळपासून या छाप्याला खरं तर सुरुवात झालेली आहे. kolhapurमधील बन्सल नामक ही व्यक्ती आहे आणि त्यांचे या घरावरती आणि कारखान्यावरती हा छापा टाकण्यात आलेला आहे. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमध्ये सळी उत्पादन करणारा त्यांचा कारखाना आहे आणि या संदर्भात ही छापेमारी केल्याचं आता समोर आलेलं आहे. काल सकाळी बन्सल यांच्या गोकुळ शिरगाव येथील कंपनीमध्ये आणि kolhapurमधील त्यांच्या घरावर ही छापेमारी करण्यात आलेली आहे. संबंधित उद्योगपतींच्या मालमत्तेची मोजदाद सध्या सुरू असल्याची माहिती देखील आता समोर येते, परंतु या कारवाईबाबत मात्र आयकर विभागाने प्रचंड गोपनीयता पाळलेली आहे. आज दिवसभर देखील हा छापा सुरू राहण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. कालपासून सुरू असणाऱ्या या कारवाईमध्ये नेमकं काय समोर येतं हे पाहणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. परंतु kolhapurमध्ये पडलेल्या या आयकर विभागाच्या छापा छाप्यामुळे मात्र खळबळ उडाली आहे. विक्रांत.
बरं स्वप्नील, या सगळ्या घडामोडींकडे लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद दिले.